जरांगे पाटील पुढे घ्या त्यांना, पुढे घ्या. जरांगे पाटील पुढे घ्या त्यांना. कोण का वाकडे करत नाही का? घ्या.
सर्व पक्षीय नेत्याच्या नावानं, विरोधी नेत्याच्या नावानं, राष्ट्रवादी नेत्याच्या नावानं, काँग्रेसच्या नेत्याच्या नावानं, शिवसेनेच्या नेत्याच्या नावानं, उबाठा नेत्याच्या नावानं, मनसे नेत्याच्या नावानं,
तुतारी गटाच्या नेत्याच्या नावानं,
आरक्षणाविरोध करणाऱ्याच्या नावानं.
अरे मराठा आमदार खासदाराचं करायचं काय? मराठा आमदार खासदाराच्या नावानं करायचं काय? त्यांना त्यांना मरण्यासाठी चप्पल बी हातात घेऊन ही करू नये, त्यांना अशाच लाथा घालाव्या.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. तुमचे आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. मनोज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आई तुळजाभवानी चरणी मी नतमस्तक होऊन, छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होऊन मी प्रार्थना करतो की असल्या अवलादी कुणाच्याही पोटाला जन्माला येऊ नये, कोणत्या समाजात असले नेतृत्व जन्माला येऊ नये. ज्या नेतृत्वाला, ज्या आमदार खासदाराला, ज्या पक्षाच्या अध्यक्षाला, ज्या पक्षाच्या नेत्याला आमच्या संघर्ष योद्ध्याच्या जीवाची काळजी नाही. गेले आठ दिवस झाला आमचा संघर्ष योद्धा मरणाच्या दारात पडल्यासारखा पडलाय. ह्या एका सुद्धा नेत्याला त्या योद्ध्याची काळजी नाही, फक्त मतापुरती या सगळ्यांनी वापर करून घेतला. त्याच्यामुळं ह्यांचं आम्ही आज माळाचं जेवण पितृपक्ष पंधरवडा म्हणून या माळाचं जेवण घातलंय. समस्त धाराशिवकरांनी जेवायला यावं आणि असल्या अवलादी पुन्हा जन्माला येऊ नये ही आई जगदंबे चरणी मी पुन्हा एकदा प्रार्थना करतो. या सर्व पक्षीय नेत्यांच्या नावानं,
एक मराठा एक मराठा अरे बहिरे झाले राज्य करते,
लाख मराठा लाख मराठा. आमची मागणी सगळे सोयरे.
बहिरे झाले राज्य करते,
आमची मागणी सगळे सोयरे.
एक मराठा जय जिजाऊ, अरे तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा. जय शिवराय. जय जिजाऊ जय शिवराय.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. दोन आमदार आणि एक खासदाराच्या नावानं
अजून कोण बोलणार आहे का?
आज या ठिकाणी आपण इथं धाराशिवमध्ये सकल मराठा परिवारातर्फे पितृपक्ष पंधरवड्यामध्ये या सर्व राजकीय पुढाऱ्यांचा आज आपण श्राद्धरूपी एक त्यांना जेवायला आमंत्रण केलंय. माझी आई तुळजाभवानी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी एकच अशी प्रार्थना आहे की ही नालायक अवलादी कुठल्या सात जन्मात मनुष्याच्या जन्मात येऊच नाही, कारण यांना जर एखाद्याच्या आत्म्याची जर कसली चिंता नसेल तर असली अवलादी कुणाच्याही घरात जन्माला येता कामा नये. आमचं सरळ सरळ मागणं सर्व सर्व पक्षीय पक्षी असं आहे की की बाबांनो कोणी तर त्या ठिकाणी जावा आणि मनोजदादाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करा आणि आम्हाला जो अन्याय झाला मराठा सकल मराठा परिवारावरती तो अन्याय कशा प्रकारे दूर करता येईल त्या प्रकारे तुम्ही प्रयत्न करा आणि त्या मागण्या कशा दूर लवकर करता येईल आणि त्या मागण्या स्वरूपात आम्हाला कशा प्रकारे आरक्षण देता येईल हे तुम्ही बघा, एवढीच मागणी या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा म्हणतो, एक मराठा, एक मराठा.